सुंदर भाजी तयार झाली आहे ती. छान अशी भाजी, चविष्ट भाजी तयार आहे. सर्वांनी नक्की करून बघा या सीझनला. अल्कोलचा सीझन आहे सध्या. सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे. पण आपल्या किचनमध्ये एक अल्कोलची वेगळ्या प्रकारानं मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. वेगळा प्रकार म्हणजे ताकाची भाजी करून दाखवणार आहे. याच्यापूर्वी पण मी तुम्हाला एक भाजी करून दाखवलेली आहे. म मूग डाळ घालून दाखवली आहे, पानांची वडी करून दाखवली आहे. पण आज मी तुम्हाला याची छान अशी ताकाची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी साहित्य म्हणजे काय घेतलं आहे, तर चणा डाळ त्याच्यात घालणार आहे आणि हा अल्कोल हा मी आता चांगला बारीक चिरून घेते आणि सोलून चिरून घेणार आहे. आणि अल्कोल आणि चणा डाळ हे मी पहिल्यांदा वाफवून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला बाकीची कृती पुढची दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता आधी हा मी अल्कोल चांगला सोलून घेते, सोलून चिरून धुवून घेते आणि मग आपण पुढची कृती दाखवूया. छान भाजी होते, चविष्ट अशी रुचकर. ताकाच्या सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या भाज्या दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही बघा. एकाच भाजीचा कंटाळा येतो, मग हे जर वेगवेगळं काहीतरी केलं की बरं वाटतं खायलाही घरातल्यांना. बघा असं कोवळा, एकदम कोवळा अल्कोल आणि असं छान आधी शिजवून घेणार, मग पुढची कृती. शिजलेलं असलं की वेळ लागत नाही मग कृतीला. असं चिरून घेते. हे आपलं अल्कोल चिरून झालेलं आहे. ही डाळही आपली चांगली भिजलेली आहे चार तास. तर ही डाळ आणि अल्कोल मी चांगलं स्वच्छ धुवून वाफवून घेते आणि मग पुढची कृती दाखवते. उकडत टाकलेला दाखवला होता, म्हणजे सोलून चिरून उकडलेला. आता हे छान आपण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. आता आपण प्रथम काय करणार आहोत, हे ताक घेतलंय मी, ताकाची आपण भाजी करणार आहोत. तर त्या ताकामध्ये एक चमचा मी बेसन घालणार आहे. ताकाची भाजी करताना बेसन लावायला लागतं, कारण नाहीतर ते ताक फुटतं फोडणीत टाकल्यावर म्हणून. आणि याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे.
थोडी हळद टाकली आहे, चवीप्रमाणे साखर पण टाकणार आहे आणि मीठ. हे सगळं आता मी छान चांगलं ढवळून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. मी नंतर पुढची कृती दाखवते, कारण अल्कोहोल शिजलेला आहे त्याच्यामुळे पुढच्या कृतीला वेळ लागणार नाही आहे, म्हणून मी हे आधी तयार करून घेते. ही भाजी खूप छान चविष्ट अशी भाजी होते, रुचकर आणि एक वेगळा प्रकार आहे. गॅसवर पातेली गरम होत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालणार आहोत. त्याला तेल काही जास्त लागत नाही, एक पळीभर तेल घातलं आहे. म्हटली की दोन च दाणे मेथीचे लागतात. प्रथम मी दोन मेथीचे दाणे घातलेत. मी मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली आहे. आता जिरं घालणार आहे, त्यावर या लसूण पाकळ्या घालणार आहे, ओली मिरची, दोन पानं कढीपत्ता. हे आपण सगळं चांगलं ढवळून घेणार आहोत. चांगली तयार झाली आहे. त्यावर एक थेंब अगदी चिमूटभर हिंग घालणार आहे, एक चिमूट हळद, कारण ताकात हळद घातली आहे त्याच्यामुळे एक चिमूट हळद घातली. हम्म. तर याच्यावर आपण हे शिजलेली भाजी टाकणार आहोत, या फोडी. तर आपण ही भाजी परत हलवून घेणार आहोत. फोडी शिजलेले आहेत त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. ही आपली भाजी चांगली परतून घेतलेली आहे, शिजलेली आहे. आपण हे मीठ साखर सगळं घातलेलं असं ताक जे तयार केलंय बेसन वगैरे घालून ते ओतणार आहोत. आता हे थोडा वेळ आपल्याला जरा ढवळत राहायला लागतं, नाहीतर ताक कदाचित फुटणार नाही, कारण आपण बेसन लावलेलं आहे. ज्यांना बेसन खायचं नसेल त्यांनी मुगाचं पीठ लावावं किंवा तांदळाचं पीठ लावावं, तेही चांगलं लागतं. तर आपण हे शिजवून घेणार आहोत व्यवस्थित उकळी येईपर्यंत. असं ढवळत ढवळत शिजवून घेणार की आपली भाजी ही खाण्यासाठी तयार.
चव आपण बघायची घेऊन, व्यवस्थित झाली आहे का नाही, लागलं आहे का नाही मीठ साखर. याला ताक मात्र जरा आंबटसर हवं, गोड ताक अगदी चालत नाही, थोडं आंबट हवं ताक, म्हणजे त्याला चव चांगली येते. हे शिजवून घेऊया आपण उकळवून. त्याच्यावर आता मिरची कोथिंबीर कोथिंबीर आणि खोबरं घालायचं आहे. खोबरं घालते, खोबऱ्याची खरी काही जरूर आहे असं नव्हे, घातलंय. आणि कोथिंबीर चांगली शिजवून घेऊया की आपली भाजी खाण्यासाठी तयार. मी अशी ही ढवळत ढवळत राहून शिजवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. सुंदर भाजी तयार झाली आहे ती, छान अशी भाजी, चविष्ट भाजी तयार आहे. सर्वांनी नक्की करून बघा या सीझनला, अल्कोहोलचा सीझन आहे सध्या. सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे. पोळीबरोबर भाताबरोबर कशाशीही खाऊ शकतोय. सर्व करूया. कुणाला जास्त घट्ट हवी असेल तर आपण आणखीनही त्याला जरा पीठ लावून जाड करू शकतो, पण भाताबरोबरही अशीच छान लागते. अल नवलकोलची भाजी, ताकाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता हे मी कशी केली, अल्कोहोल कसे सोलले, कसे चिरले, नंतर ती फोडणीला कशी टाकली आहे, काय काय त्याच्यात घातलं आहे, हे सगळा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला ताकाच्या भाज्या दोन चार प्रकारचे दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा माझ्या भाज्या तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.